Dnyanoba Mundhe, वर्ग 6वा, टाइम्स पब्लिक स्कूल, उदगीर. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला आजचा आहार आपलं आयुष्य याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आज आमचा भारत देश G8 राष्ट्रांच्या यादीत जाऊन पोहोचलाय. उंटाच्या आणि बैलगाडीच्या साहाय्याने प्रवास करणारा माणूस आज विमान, हेलिकॉप्टर आणि मेट्रो ट्रेनच्या साहाय्याने प्रवास करतोय. नदीच्या काठावर वस्ती करून राहणारा माणूस आज चंद्रावर वस्ती करून राहतोय. दगड मातीच्या घरात राहणारा माणूस, छपराच्या घरात राहणारा माणूस आज गगनचुंबी इमारतीवर राहतोय. थोडक्यात आज माणसाने प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली आहे, पण मला वाटतं की ही प्रगती आम्हाला विनाशाकडे नेणारी प्रगती आहे. पूर्वीच्या काळी बघा, आमचे आजोबा पणजोबा फळं कंदमुळं खाऊन 100 वर्षापर्यंत जीवन जगायचे, परंतु आज आमच्याकडं खायला प्यायला भरमसाठ असताना सुद्धा आजचा माणूस 60 वर्षापर्यंत जीवन जगेल की नाही याची गॅरंटी नाही. आजच्या माणसाला बीपीची गोळी वेगळी, शुगरची गोळी वेगळी, दाताची गोळी वेगळी, तर झोपेची गोळी वेगळी. म्हणजेच आजचा माणूस भाकरी कमी आणि गोळ्या जास्त खातोय. म्हणजे आजचा माणूस भाकरी कमी आणि गोळ्या जास्त खातोय. थोडक्यात सांगायचं झालं तर आजच्या आहारामुळे मानवाच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. प्रस्तुत विषयाची मांडणी करीत असताना सर्वप्रथम आहार म्हणजे काय ही संकल्पना समजून घेणे खूप महत्वाचे आहे. आपण जे रोजचे अन्न खातो ते किंवा आपल्या खाण्याच्या सवयी, आवडीनिवडी म्हणजे आपला आहार. आहार जेवढा सात्विक तेवढा आपल्या शरीरासाठी चांगला असतो. भगवद्गीतेमध्ये उल्लेख केलेला आहे की आहाराचा आपल्या मन आणि बुद्धीवर परिणाम होतो. मन आणि बुद्धी सात्विक ठेवायची असेल तर आहार सुद्धा सात्विक असावा लागतो. आहारशास्त्र हे रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि शरीरशास्त्रावर आधारलेली आहे. संतुलित आहार ही निरोगी जीवनाची गुरुकिल्ली आहे. संतुलित आहार घेतल्याने आपण आपले वजन नियंत्रणात राहते व आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि आपण आपले जीवन आनंदी बनवू शकतो आणि आपण आपले जीवन आनंदी बनवू शकतो. म्हणजेच आहार आणि आयुष्य याचा खूप जवळचा संबंध आहे. आपल्याला आपले आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर रोगप्रतिकार शक्ती, संतुलित आहार, व्यायाम, आराम वाढवणे खूप गरजेचे आहे. ज्याप्रमाणे वनस्पतीच्या वाढीसाठी ऊन, वारा, पाऊस महत्वाचा असतो, त्याचप्रमाणे मानवी जीवनाच्या जडणघडणीसाठी पोषक तत्वांची आवश्यकता असते, जसे कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स. कार्बोहायड्रेट आपल्याला शक्ती देते, प्रोटीन्स आपल्याला वाढवण्यात मदत करते, फॅट्स आपल्याला कार्बोहायड्रेटपेक्षा जास्त शक्ती देते, मिनरल्स आपल्याला वाढवण्यात आणि शरीराचा विकास करण्यात मदत करते, विटामिन्स आपल्याला वाढवण्यात आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यात खूप मदत करते. संतुलित आहार जेवढा आपल्या शरीरासाठी महत्वाचा आहे, पाणी सुद्धा तेवढेच आपल्या शरीरासाठी महत्वाचे आहे. WHO, World Health Organization, जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार ज्या आहाराचे सेवन केल्यानंतर 2250 कॅलरीज मिळतात तो आहार संतुलित आहार समजला जातो, तो आहार संतुलित आहार समजला जातो. जर आपल्याला आपले आयुष्य निरोगी ठेवायचे असेल तर काय खावे, कधी खावे आणि केव्हा खावे हे माहीत असणे खूप गरजेचे आहे. 40 अन्न घटक आपल्या आहारात असावे लागतात.
सकाळचे जेवण राजासारखे पोट भरून करावे, दुपारचे जेवण शिपायासारखे मध्यम स्वरूपाचे असावे, तर रात्रीचे जेवण हे भिकाऱ्यासारखे अतिशय कमी असावे. रात्रीचे जेवण हे भिकाऱ्यासारखे अतिशय कमी असावे. आज आम्ही पाहतोय, काही माणसं सकाळी उठून पोट भरविण्यासाठी फिरतात, तर काही माणसं पोट कमी करण्यासाठी फिरतात. आज एखादा आजार झाला तर तो आजार कमी करण्यासाठी सर्वजण धावपळ करतात, परंतु एखादा आजार होऊच नये याची आपण काळजी घेणे खूप गरजेचे आहे. याची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. औषधाने रोग समूळ नष्ट होत नाही, तर ते दाबले जातात. औषधाने रोग समूळ नष्ट होत नाही, तर ते दाबले जातात. मीठ, साखर, डालडा, मैदा आणि तेल हे मानवाचे सर्वात मोठे शत्रू आहेत. यांच्यापासून सावध राहा. वडापाव, समोसा, पाणीपुरी, पिझ्झा, बर्गर खाण्याची आणि पार्सल मागवण्याची आज आमची फॅशन बनत चाललेली आहे. आज आम्हाला घरात स्वयंपाक करायला नको वाटत आहे. याचाच परिणाम आजची तरुण पिढी व्यसनी आणि एतखाऊ बनत चाललेली आहे. एतखाऊ वृत्तीमुळे मानवाचे वजन नियंत्रणात राहत नाही. बीपी आणि शुगर सगळ्यांच्या घरात आढळत आहेत. भाजीपाल्यांसाठी तणनाशकांच्या वापरामुळे कॅन्सर सारखे जीवघेणे रोग वाढत आहेत. शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक कमजोरी वाढत चाललेली आहे आणि मनरुग्णांची संख्या सुद्धा वाढत चाललेली आहे. यासाठी आपल्याला आपली जीवनशैली बदलणे खूप गरजेचे आहे. ना समझो नदी का बहना बदलेगा, ना समझो पर्वत का झुकाव बदलेगा. बदलेगा, जरूर बदलेगा. थोडा तुम बदलो, थोडा हम बदले, जमाना जरूर बदलेगा, जमाना जरूर बदलेगा. जर 2 सेकंद हसल्याने आपला फोटो सुंदर निघत असेल, तर आपण जीवनभर हसत राहूया, संतुलित आहार सेवन करूया. जाता जाता एवढंच म्हणेल, हे भीषण चित्र आम्हाला बदलायचंय, हे भीषण चित्र आम्हाला बदलायचंय. अज्ञानाच्या दोरखंडाने जखडलेल्या भारत मातेला मुक्त करायचंय. अखंड भारत, समर्थ भारत, सुजलाम सुफलाम भारताचे स्वप्न साकार करायचंय. सुजलाम सुफलाम भारताचे स्वप्न साकार करायचंय. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.